गर्भपात केंद्राची मान्यता नसताना गर्भपाताच्या गोळ्या रुग्णांना दिल्याप्रकरणी आता टीआरपी येथील साई हॉस्पिटलवर कारवाई करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक जुलै 26 रोजी रात्री 10च्या सुमारास जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी ग्रामीण पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या पथकाला सोबत घेऊन साई हॉस्पिटलवर छापा टाकला होता. यावेळी हॉस्पिटलमध्ये गर्भपाताच्या गोळ्या व गर्भपात करण्यासाठी आवश्यक साहित्य आढळून आले होते. वैद्यकीय पथकासह ग्रामीण पोलिसांनी पंचनामा करून गोळ्या व साहित्य जप्त करून डॉक्टर अनंत शिगवण यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. हा बेकायदेशीर प्रकार उघडकीस आल्यामुळे चौकशी करून जिल्हा आरोग्य विभागाने या हॉस्पिटलचा बॉम्बे नर्सिंग होमचा परवाना आता रद्द केल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांनी दिली आहे.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.